नमस्कार मंडळी, राम राम. kolhapurkaरांचं शिवशंकर तरुण मंडळ बघा. कार्यकर्ते कसे आहेत बघा, सुट्टी दिली नाही म्हणतात ना, एकापेक्षा एक डान्स करायला चालू आहे की. आणि इकडेही आमचं मंडळ NG boys बघा. ही NG बॉईजची कार्यकर्ते सगळे, म्हणजे सुट्टी देणार नाही, कपडे काढून डान्स करायला. मी काय या मंडळासमोर नुसतं डान्सच करायला, ते पण एकमेकाला बघून. बारक्या पोरांची वाटली मजा म्हणून करूया म्हणून सुट्टी. एवढ्या लहान वयात ह्यासनी शिकवाय नसताना ही स्पर्धा करत बसतात. काय वरडायचं सांगा की बारक्या पोरांना. मजा लहानपणात सगळ्यांच्याच घडत्या सोडा, म्हणजे आपल्या बाबतीत पुन्हा अशा घटना घडलेल्या असतात. बालपणात काय समजतच नसते मुळात. मोठ्याने कोणी सांगितलं तर मुळात ऐकत नाही. हीच आमच्या पोराची गत झाली आहे बघा. कुणाचं काय ऐकाय तयार नाही. चला आता रघु कोतेकर सर सुद्धा म्हणालते, अरे जावा की कशाला धक्का करायचा दुपारचं. अरे ऐका कुठं तयार आहेत आमची पोरं. आमचं बबन तर पुढल्या गाडीला कपडे काढून, मी त्यासनी डायरेक्ट जाऊन बबनला बबन म्हणते सुट्टी नाही, आम्ही सुट्टी देणार नाही यासनी. आम्ही डायरेक्ट मग त्याला उचलून आणले. काय सुट्टी का देणार नाही म्हणतो, आम्ही आहे की इथं म्हणालो, डायरेक्ट उचलून वागायला आणलं की. ऐकाय काय तयार नाही गडी, चल बाबा म्हणालो. ही आमची कॉलेजची पोरं बघा, ही ह्यासनी मजा वाटायला म्हणून बघत बसली की बारक्या पोरांना सुद्धा ऐकायला तयार नाही म्हटलं, पण ही पण पोरं मजा करत बसले त्यांच्याबरोबर, ह्यासनी पण मजा वाटायला नाही. गणेशोत्सवमध्ये हीच मजा सगळ्यात आनंद आहे बघा. मंडळात लहान कार्यकर्ते पण लागतात आणि मोठे कार्यकर्ते पण लागतात. कार्यकर्ते मजा करायला आणि मोठे कार्यकर्ते नुसतं हसायला. बॉडी नसताना सुद्धा दाखवायचे म्हणलं का चेष्टा आहे का सांगा की. ती पण कुठून सुट्टी नाही म्हणतात नको. हे बघ लोक बॉडी बिल्डरच्या स्पर्धेत भाग घेऊन दोघं आले. यासनी काय शिकवायची काय गरज वाटते का तुम्हाला? वाटते काय यासनी शिकवायची गरज आहे? नाही ना, सुट्टीच नाही म्हणतात नको. ओरडून आणि बॉडी दाखवतात नको. काय बोला आता यासनी. ही पाठ्य बघा आमची NG बॉयचे तरुण कार्यकर्ते आहेत बघा, ह्यासनी पण लय मजा वाटते. आमची बारकी पोरं ह्यासनी सुद्धा ऐकणार, म्हणजे तरुण पोरासनी पण आमच्या ऐकणार. मग आता काय सुट्टी देणार नाही म्हणतात नको काही. मित्रांनो, कसा गणपतीचा वाटला बारक्या पोरांचा व्हिडिओ? तुम्ही पण लहानपणी अशी मजा केली काय? तुमच्या मनात पण बारकी पोरं अशी करतात, नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. गणपती बाप्पा मोरया.